ज्या शेतकऱ्यांनी कष्टपूर्वक प्रगती साध्य केली अशा शेतकऱ्यांचा सन्मान करताना आनंद होतोय. शेतकऱ्यांच्या हितासाठी शासन तत्पर असून नमो योजनेद्वारे राज्य सरकार प्रत्येकी चार महिन्यात दोन हजार रुपयेप्रमाणे वर्षाला देईल. राज्याचे सहा हजार आणि केंद्राचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील. याचप्रमाणे एक रुपयात पीक विमा योजनेद्वारे शेतकऱ्यांचे संकट दूर करण्यात येत असून यासाठी सुमारे दीड हजार कोटीची रक्कम पीक विमा कंपन्यांना देण्यात येईल, असे प्रतिपादन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केले. कृषी विभाग, कृषी विभाग व्यवस्थापन यंत्रणा, महिला आर्थिक विकास महामंडळ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक कृषी व नवतेजस्वी महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन नाशिकमधील डोंगरे वसतिगृहाच्या मैदानावर करण्यात आले. याच प्रसंगी दादा भुसे बोलत होते. पुढे दादा भुसे म्हणालेत की बाजरी, मका, ज्वारी या पीक विम्यांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली असून कापूस विम्याची रक्कमही लवकरच मिळेल. चालू वर्षात पाऊस कमी असल्याने पिण्याच्या पाण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे नियोजन करण्याचे काम शासकीय पातळीवर सुरू आहे. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते जिल्ह्यातील एकावन्न यशस्वी शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमादरम्यान यशस्वी शेतकऱ्यांनी यशोगाथा मनोगताद्वारे व्यक्त केली. कांदा उत्पादन शेतकऱ्यांच्या निर्यातीसंबंधीच्या भावना राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यात येतील. कांदा शेतकऱ्यांनी धीर धरावा, चिंता करू नये, यातून सकारात्मक मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असा विश्वास पालकमंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर जलयुक्त शिवाराची कामे तातडीने पूर्ण करण्यासाठी गाळमुक्त धरणे करणे आवश्यक असून त्यासाठी डी पी डी सीच्या माध्यमातून शासनाने डिझेल खर्च द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इगतपुरी येथे कृषी भवन उभारणीसाठी दहा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले. याचप्रमाणे मालेगाव येथे पाच कृषी महाविद्यालयांना देखील मंजुरी देण्यात आल्याची माहिती पालकमंत्री यांनी व्यक्त केली आहे. यावेळी प्रकल्प संचालक राजेंद्र निकम, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, महिला व बालविकास विभागाचे उपायुक्त चंद्रशेखर पगारे, कृषी विकास अधिकारी कैलास शिरसाट, जिल्हा समन्वयक अधिकारी संजय गायकवाड आदी अधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
च्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. पाच दिवस या प्रदर्शनीच्या माध्यमातून जे काही आतापर्यंत राज्य आणि देश पातळीवर संशोधन झालेलं आहे, नवीन नवीन ज्या काही बाबी शेतकऱ्यांच्या हिताच्या समोर आलेल्या आहेत त्याचा निश्चितपणे शेतकऱ्यांना या प्रदर्शनीच्या माध्यमातून फायदा होणार आहे, लाभ होणार आहे.
वेगवेगळ्या तज्ज्ञांचं आणि अनुभवी शेतकरी बांधवांचं पण मार्गदर्शन शेतकरी बांधवांना या पाच दिवसामध्ये केलं जाणार आहे आणि त्याचाही निश्चितपणे फायदा आपल्या नाशिक जिल्ह्याच्या शेतकरी बांधवांना या माध्यमातून संपन्न होणार आहे. मला वाटतं की अनेक चांगले निर्णय आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेतकरी बांधवांच्या हिताच्या दृष्टिकोनातून मागच्या वर्षभरामध्ये संपन्न झालेले आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. पी एम किसान जसं प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून दर चार महिन्याला दोन हजार रुपये, वर्षाला सहा हजार रुपये.
Bureau report, Saprem Marathi.